बीड जिल्ह्यातील डॉक्टर सुधा मुंडे प्रकरणाने राज्यातील आरोग्य व्यवस्थेची लक्तरं बाहेर काढली होती. अवैध पद्धतीने गर्भपात करण्याचा प्रकार डॉक्टर मुंडे यांच्याकडून केला जात होता. त्यानंतर आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात गर्भपिशव्या काढण्याच्या प्रकारांनी डोकं वर काढले. गेल्या पाच वर्षात बीड जिल्ह्यात चार हजार सातशे चौदा शस्त्रक्रियांच्या माध्यमातून महिलांच्या गर्भपिशव्या काढल्याची धक्कादायक माहिती एका वृत्तपत्राने समोर आणली आहे. या घटनेमधील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अवघ्या तेवीस वर्षे वय असणाऱ्या एका विवाहित मुलीची देखील शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या वाढत्या प्रकरणामुळे राज्यात चाललं तरी काय, राज्याला आरोग्य सचिव आहेत की नाहीत, आरोग्य विभाग आहे की नाही, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. गेल्या पाच वर्षात बीड जिल्ह्यात चार हजार सातशे चौदा महिलांच्या गर्भपिशव्या काढल्याचे समोर आले. यातील निम्म्याहून अधिक म्हणजे अडीच हजार गर्भपिशव्या काढण्याच्या शस्त्रक्रिया या खाजगी रुग्णालयात काढण्यात आल्याचं आकडेवारीतून दिसत आहे. दोन हजार सोळा ते अठरा या तीन वर्षाच्या काळात शंभरहून अधिक खाजगी रुग्णालयात चार हजार सहाशे चार महिलांच्या गर्भपिशव्या काढण्यात आल्या. दोन हजार एकोणीसमध्ये खाजगी रुग्णालयात पाचशे एक्कावन्न, सरकारी रुग्णालयात चारशे एकोणसाठ, दोन हजार वीसमध्ये खाजगी रुग्णालयात तीनशे दहा तर सरकारी रुग्णालयात दोनशे पस्तीस, दोन हजार एकवीसमध्ये खाजगी रुग्णालयात पाचशे एकोणसाठ तर सरकारी रुग्णालयात तीनशे सात. याशिवाय दोन हजार बावीसमध्ये खाजगी रुग्णालयात सहाशे एक्क्याऐंशी तर सरकारी रुग्णालयात सहाशे शहाण्णव, तर दोन हजार तेवीस या वर्षात खाजगी रुग्णालयात चारशे पंच्याण्णव आणि सरकारी रुग्णालयात चारशे एकवीस महिलांच्या गर्भपिशव्या काढून टाकण्याची आकडेवारी सांगत आहे. मुंडे प्रकरणामुळे बीडसह राज्यातील आरोग्य यंत्रणा अधिकारी सतर्क झाले होते. यामुळे अवैध पद्धतीने गर्भपातासह अन्य प्रकरणांवर काही वर्ष आळा देखील बसला. मात्र आता अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे पुन्हा एकदा अवैध गर्भपात करण्याबरोबर गर्भपिशव्या काढण्याच्या प्रकरणामध्ये वाढ झाल्याचे चित्र समोर आले.